यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवाणी तिर्मतिर्मम. नमस्कार, मी mangesh kulkarni, astro vastu consultant. आज या ठिकाणी आपण नवीन बांधकाम जी सुरुवात केल्यावरती बंद पडतात त्या बांधकाम विषयावरती या ठिकाणी आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वात महत्वाचं म्हणजे कित्येक वेळेला बांधकाम खूप जोशात आनंदात सुरुवात केलं जातं आणि काही दिवसानंतर मात्र ते बांधकाम बंद पडलेलं दिसतं किंवा कित्येक मोठ्या मोठ्या सोसायटीले बांधकाम अर्धवट पडलेले आपल्याला दिसतात. तर ते बंद बांधकाम बंद का पडतं, कशासाठी पडतं? आज जमिनीच्याच किमती एवढ्या करोड रुपयांनी वाढलेल्या आहेत की आज सामान्य लोकांना जमिनी घेणं सुद्धा अशक्य आहे. मग त्यात एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून आपण एखाद्या बांधकामाला सुरुवात करतो, मग त्या बांधकामाला सुरुवात केल्यावरती योग्य वेळेत जर बांधकाम सुरुवात केलं नाही, योग्य महिन्यात जर बांधकाम सुरुवात केलं नाही तर मात्र त्याचे बांधकाम बंद पडताना दिसतात. तर कुठल्या महिन्यामध्ये बांधकाम सुरुवात केले असताना बंद पडते आणि कुठल्या महिन्यात योग्य पद्धतीने जर बांधकाम केले तर ते पूर्ण होते, याला शास्त्रकारांनी नियम दिलेले आहेत. तसेच भूमिपूजन करताना सुद्धा त्या जागेच्या योग्य दिशेत भूमिपूजन करणं अत्यंत महत्वाचं आहे. आपल्याला सामान्य माहिती आहे की बाबा आग्नेय कोपऱ्यातच भूमिपूजन केलं जातं, तर शास्त्राप्रमाणे असे नाहीये. शास्त्रकारांनी ग्रंथांमध्ये योग्य दिशा लिहून ठेवलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे कुठल्या महिन्यात बांधकाम सुरुवात करावं त्याची काही नियमावली आहे शास्त्राने दिलेली. सगळ्या गोष्टीला शास्त्राचा वापर केला जातो. बांधकाम करताना वास्तुशास्त्राचा उपयोग का केला जात नाही आणि मग भविष्यामध्ये त्याच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर योग्य महिना सांगितलेला आहे, कुठल्या महिन्यात बांधकाम करावं, कसं करावं, कुठल्या पद्धतीने करावं, याचे सगळे नियम दिलेले आहेत, त्याला आपण फाटा देऊ नये. तसेच बांधकाम भूमिपूजनाच्या वेळेला कित्येक वेळेला टाळलं जातं, काही गरज वाटत नाही किंवा शोभा फक्त उत्साह, आम्ही खूप मोठ्या जोमात सुरुवात करत आहोत म्हणून घाईघाईमध्ये छोटासा विधी करून तो उरकला जातो. त्याला नियम दिलेले, त्या नियमांवरती, त्या मुहूर्तांवरती योग्य दिशेत प्रत्येक वेळेला फक्त आग्नेय कोपऱ्यामध्येच भूमिपूजन केलं जातं असं नाहीये. प्रत्येक महिन्यात त्याच्या दिशा बदलल्या जातात आणि योग्य दिशेत जर तुम्ही भूमिपूजन केलं तर मग त्याचे चांगले परिणाम तुम्हाला आढळतात. मग भूमिपूजन केल्यावरती योग्य दिशेत खड्डे खणून जर त्या बांधकामाला सुरुवात केली तर त्याची चांगली प्रगती त्या बांधकामामध्ये दिसून येते. चुकीच्या ब्रह्मस्थानामध्ये काही दोष असतील, ब्रह्मस्थानामध्ये मोठा खड्डा असेल, चुकीच्या जागेत मोठे खड्डे असतील तर मात्र बांधकाम त्या ठिकाणी बंद पडण्याचे जास्त चान्सेस असतात. मग सर्वात महत्वाचं म्हणजे त्या वास्तूचा, त्या बांधकामाचा द्वार कुठे आहे, ते द्वार योग्य दिशेत आहे का, त्याचे परिणाम चांगले आहेत, अशुभ आहेत, ज्या मालकाने ते बांधकाम सुरुवात केले आहे त्याला ते द्वार लाभणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा वास्तुशास्त्रामध्ये विचार केलेला गेलेला आहे. तसेच बांधकामाच्या वेळेला त्या भूमीमध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये जर जास्त दोष असतील तर त्या भूमी संदर्भात कर्ज अत्यंत वाढते, कर्ज कमी होत नाही, व्याजावर व्याज चढत राहते, बांधकामातून बुकिंग ज्या प्रमाणात यायला पाहिजे त्या प्रमाणात येत नाही. आग्नेय कोपऱ्यात दोष असतील तर मात्र हे दोष निर्माण होऊ शकतात. तसेच नैऋत्य कोपऱ्यामध्ये जर वास्तूमध्ये दोष असतील तर पार्टनरशिप असेल तुमची तर पार्टनरशिप तुटण्याचे जास्त प्रमाणात चान्सेस असतात किंवा त्या ठिकाणी जे काम करणारे लोक आहेत ते अजिबात सपोर्ट करत नाही. जसं आर्किटेक्चर असतील, इंजिनियर असतील, त्यांचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात आणि मग ते बांधकाम बंद पडतं. तसेच वायव्य कोपऱ्यामध्ये जर वास्तूच्या त्या भूमीच्या प्लॉटच्या वायव्य कोपऱ्यामध्ये दोष असतील तर गव्हर्नमेंट कडून कुठलाही सपोर्ट मिळत नाही. कारण नसताना अडचणी येतात, छोट्या छोट्या कारणासाठी झगडावं लागतं, हेलपाटे मारावे लागतात. कित्येक वेळेला कोर्ट कचेरी संदर्भात सुद्धा प्रॉब्लेम्स त्या वायव्य कोपऱ्यामुळे दिसून आलेले आहेत. ईशान्य कोपऱ्यात जर दोष असतील तर त्या बांधकामाला गतीच मिळत नाही. वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे आपण तर वास्तूची आकृती जर बघितलं तर ईशान्य कोपऱ्यामध्ये त्याचं डोकं आहे आणि नैऋत्य कोपऱ्यामध्ये त्याचे पाय आहेत. ते ईशान्य कोपऱ्यात जर दोष निर्माण झाले तर त्या वास्तूला गतीच मिळत नाही, बांधकामाला गती मिळत नाही. मग आर्थिक प्रॉब्लेम्स येतात, मग नैराश्य येतं, हळूहळू मग ते कारण नसताना ते बांधकामाकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग ते बांधकाम बंद पडतं. त्याच्यानंतर ब्रह्मस्थान, वास्तूचे ब्रह्मस्थान आहे ते अत्यंत संवेदनशील आहे. त्या ठिकाणी प्रचंड पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होत असते बांधकाम करताना आणि त्या जागेत जर दोष निर्माण झाले तर बांधकाम कित्येक वेळा बंद पडतं. असे आपल्याही काही निदर्शनास असतील किंवा आपण काही बांधकाम करत असतात त्या संदर्भात जर काही आपल्या समस्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. भविष्यात सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे वास्तुशास्त्राच्या नियमांना धरून जर तुम्ही बांधकाम केलं तर बांधकाम बंद पडू शकत नाही आणि जर मग त्या गोष्टींना फाटा दिला तर मात्र बांधकाम बंद पडण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात असतात. आपलेही पैसे वाया जाऊ नये, आर्थिक उन्नती व्हावी, कुठलेही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये यासाठी बांधकाम संदर्भात बांधकाम बंद पडले असतील किंवा बांधकाम चालू करण्यासंदर्भात काही समस्या असतील किंवा मार्गदर्शन हवे असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. धन्यवाद, नमस्कार.